नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, पीक विमा योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पीक विम्याच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ऑप्शनच्या माध्यमातून शेतकऱ्याला अगदी सहजपणे आपल्याला किती पीक विमा मंजूर झालेला आहे, कोणत्या सर्वे नंबरमधील कोणत्या पिकासाठी किती रक्कम आपल्याला मंजूर झालेली आहे किंवा आपल्या बँक खात्यावरती ती रक्कम किती तारखेला वितरित केली जाणार आहे, अशी भरपूर माहिती या ऑप्शनमुळे शेतकऱ्यांना पाहता येते. तर मित्रांनो, हीच माहिती कशी पाहायची याच्या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, पीक विमा पोर्टलच्या माध्यमातून तुमचा पीक विमा किती मंजूर झालेला आहे, तो किती तारखेला तुमच्या खात्यावरती येणार आहे किंवा आलेला आहे, ही माहिती कशी चेक करायची याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करा आणि ब्राउझरच्या सर्च बारमध्ये P M F B Y dot G O V dot in असं टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं ऑफिशियल पेज, ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झालेले असेल. तर मित्रांनो, या पीक विमा योजनेच्या पोर्टलवरती अशा पद्धतीचे विविध ऑप्शन तुमच्यासमोर दिसून येतील. मित्रांनो, यातील सर्वात पहिलं येणारं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने पुढे पॉपअप विंडो ओपन झालेला असेल. मित्रांनो, या इंटरफेसमध्ये आपल्याला लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा कोड फिल करून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, मोबाईल नंबर टाकताना तुमच्या पीक विम्याच्या पावतीवर असलेला मोबाईल नंबर टाका. पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्या. मित्रांनो, आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड फिल करून झाल्याच्या नंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो आलेला ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबरवरती पाठवलेला ओ टी पी या ठिकाणी फिल करून झाल्याच्या नंतर सबमिट बटनवरती क्लिक करा. सबमिट बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्या पीक विम्याची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर ओपन होऊन आलेली असेल. शेतकऱ्याचं नाव, शेतकऱ्याचा आधार नंबर, शेतकऱ्याचा संपूर्ण ॲड्रेस आणि मोबाईल नंबर, त्यानंतर मित्रांनो खाली पीक विम्याची माहिती दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स, यामध्ये इयर दिलेला आहे. तुम्हाला कोणत्या वर्षीची माहिती पाहिजे आहे, दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या पीक विम्याची माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्हाला कोणत्या वर्षीचा पीक विमा चेक करायचा आहे हे या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो खाली सीझन सिलेक्ट करायचा आहे. खरीप हंगामाची माहिती पाहिजे आहे का रब्बी हंगामाची पाहिजे आहे. मित्रांनो मी रब्बी हंगाम सिलेक्ट करतो. रब्बी हंगाम सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता रब्बी हंगामातील पीक विम्याची माहिती संपूर्ण पॉलिसी तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन होऊन येईल. या ग्रीन सर्कलमध्ये तुम्हाला जी माहिती दिसत आहे तशाच पद्धतीने तुमच्यासमोर तुमची माहिती ओपन झालेली असेल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता पॉलिसी नंबर, पॉलिसी क्रिएट केल्याचा दिनांक, त्यानंतर सम इन्शुरड रक्कम आणि तुमचा एरिया किती होता ही माहिती या ठिकाणी ओपन झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकता टोटल क्लेम पेड, म्हणजेच मित्रांनो एवढा पीक विमा या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती वितरित सुद्धा करण्यात आलेला आहे. जर तुमच्याही पॉलिसीमध्ये टोटल क्लेम पेड असं ऑप्शन दिसून येत असेल आणि पुढे रक्कम दिसून येत असेल तर ती रक्कम तुमच्या बँक खात्यावरती वितरित झालेला आहे असं समजून घ्या. जर या ठिकाणी क्लेम कॅल्क्युलेटेड दिसत असेल तर तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, मात्र आतापर्यंत वितरित करण्यात आलेला नाही. आणि क्लेम रिजेक्टेड दिसत असेल तर तुमचा पीक विम्याचा क्लेम हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे असं समजून घ्या. तसेच मित्रांनो या ठिकाणी नो क्लेम असं सुद्धा दिसू शकतं. जर तुम्ही क्लेम केलेला नसेल तर या ठिकाणी नो क्लेम येईल. तर मित्रांनो आता या टोटल क्लेमच्या ठिकाणी संपूर्ण रक्कम जी दिलेली आहे ती एकवट रक्कम दिलेली आहे, ती संपूर्ण पॉलिसीची रक्कम दिलेली आहे. आता नेमक्या कोणत्या गट नंबरमधील कोणत्या पिकाचा किती विमा मंजूर झालेला आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमच्या पिकांची माहिती खाली दिसून येईल. या ठिकाणी पाहू शकता तीन पिकांचा हा विमा भरलेला आहे. तुमच्या पॉलिसीमध्ये जेवढे पिकं असतील ते संपूर्ण पिकं तुमच्यासमोर अशा पद्धतीने ओपन झालेले असतील. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दोन नंबरचं पीक आहे हरभरा. या ठिकाणी चना ऑप्शन तुमच्यासमोर दिसून येत असेल. या हरभरा पिकाचा किती विमा मंजूर झालेला आहे हे आपण या ठिकाणी कशा पद्धतीने पाहायचं, तर मित्रांनो या संपूर्ण पॉलिसीला एकदा थोडं डावीकडे स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता पुढे व्ह्यू बटन दिलेलं आहे. जर तुम्ही कम्प्युटरवरती ही माहिती पाहत असाल तर तुम्हाला स्क्रोल करायची गरज नाही, मात्र मोबाईलवरती माहिती पाहत असाल तर तुम्हाला स्क्रोल करून व्ह्यू बटन पुढे दिसून येणार आहे. मित्रांनो आता या व्ह्यू बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने एक पॉपअप विंडो तुमच्यासमोर ओपन होऊन येईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुमचा अकाउंट नंबर, तुम्ही पीक विमा भरताना जो अकाउंट नंबर दिलेला आहे तो अकाउंट नंबर तुमच्यासमोर दिसून येईल. त्यानंतर क्लेम टाईप तुमच्यासमोर दिसून येईल. क्लेम अमाऊंट ही सोळा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये ही अमाऊंट तुम्हाला अशा पद्धतीने दिसून येईल. तुमची जेवढी अमाऊंट मंजूर झालेली आहे, जेवढा पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे ती अमाऊंट या ठिकाणी क्लेम अमाऊंटच्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर क्लेम डेट म्हणजेच मित्रांनो पीक विमा तुमच्या खात्यावरती ज्या तारखेला वितरित झाला ती डेट या ठिकाणी दिसून येईल. तुमचा जर पिक विमा वितरित झालेला नसेल आणि पुढची तारीख तुम्हाला या ठिकाणी दिसून येत असेल तर याचा अर्थ इथं दिसून येणाऱ्या तारखेला तुमच्या खात्यावरती हा पिक विमा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पिक विमा वितरित झालेला असेल तर या ठिकाणी यू टी आर नंबर दिसून येईल. जर तुमचा पिक विमा वितरित झालेला नसेल तर या ठिकाणी काहीही दिसणार नाही. क्लेम स्टेटसमध्ये पेमेंट सक्सेस असं ऑप्शन दिसून येत आहे. जर तुमचा पिक विमा आतापर्यंत पेंडिंग असेल तर पेमेंट पेंडिंग दिसून येईल. तसेच मित्रांनो, दुसऱ्या पिकाची देखील आपण माहिती पाहू. वेट म्हणजे गव्हाची माहिती आपण या ठिकाणी आता पाहतोय. या ठिकाणी तीन नंबरला पाहू शकता गहू पिकाचा विमा भरलेला आहे. या पिकासाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे पहा. व्ह्यू बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी क्लेम अमाऊंट ही तीन हजार चारशे चाळीस रुपये आणि क्लेम डेट म्हणजेच पीक विमा वितरित झाल्याची तारीख या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला क्लेम कॅल्क्युलेटेड असं दाखवत असेल तर तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, मात्र या ठिकाणी दिसून येणाऱ्या तारखेला तुमच्या खात्यावरती हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, अकाउंट नंबर जरी तुम्ही पीक विमा भरताना वेगळा दिलेला असेल आणि तुमच्या आधार कार्ड सोबत एन पी सी I सोबत डी बी टी मॅपिंग ज्या अकाउंटचं झालेलं असेल त्याच अकाउंटवरती तुम्हाला पीक विमा यापुढे पडणार आहे. त्यासाठी या ठिकाणी तो अकाउंट नंबर दिसत असेल तरीसुद्धा तुमच्या डी बी टी मॅपिंगचं अकाउंट तुम्ही चेक करून पहा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पीक विमा पोर्टलवरती तुमच्या मोबाईल नंबरच्या माध्यमातून एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पीक विम्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहू शकता. मित्रांनो, पीक विमा योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.